आई तुझी लोणावळ्याची वाट गो, आई तुझी लोणावळ्याची वाट.
नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आत्ता वाजले ते म्हणजे 2. हे बघा, पाहू शकता तुम्ही, रात्रीचे 2 वाजलेत आणि आत्ता आम्ही चाललो आहे एकविरेला. आणि बघा इकडे राणा सुद्धा आहे. ए राणा. सो आत्ता आम्ही चाललो आहे एकविरेला. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलीच असेल की आपल्या गावातून पदयात्रा गेलेली आहे एकविरेला. सो आज चाललो आहे, म्हणजे ती पोचले एकविरेला. सो उद्या पालखी जाणार आहे मंदिरात. सो आम्ही निघलो आता, तिघंजण निघलो आहे. सो आता वाजले 2, तर बघूया किती वाजता पोचतोय. 5 वाजता गडावर जायला निघणार आहे पालखी. सो आम्ही 5च्या आधी पोचण्याचा प्रयत्न करू, पण लवकर निघतोय 2 वाजता. सो चला जाऊ आता, डायरेक्ट भेटू एकविरेला. मध्ये काय असेल तर दाखवतो, नाही तर डायरेक्ट एकविरेला भेटू. चला. सो आत्ताच पोचलो एकविरेला आणि 4:25 म्हणजे 4:30 पर्यंत पोचलो आम्ही. काय चाललंय ए बाबा?
अरे बाहेर जाऊन बघ.
म्हणून मी बाहेर पडलोच ना अजून. बाहेर खूप थंडी आहे.
अरे गाठा भरतय पूर्ण.
स्वेटर नाही आणलं त्यांनी, त्यामुळे त्याची काय फेल काम झालंय त्याचं आज.
मी आग आली. मी आग आली.
आणि आता बघूया किती वाजता पालखी निघते. 5 वाजता निघणार आहे, 4:30 वाजता पोहोचलोय कडकमध्ये एकदम. आताच आमची पालखी गडावर जाण्यासाठी निघलेली आहे आणि आता आम्ही चाललोय मागून. हे बघा सर आहेत आपले, सर आतिश सर, आणि इकडे नेहमीप्रमाणे पार्थ. चला आता जाता जाता दाखवतो तुम्हाला. पायथा मंदिराचं काम चालू आहे अजून आणि इकडे आपली पालखी चाललेली आहे वरती गडावर.
राणा, इकडे बघ. काय मान मान आणि ओटी ना? या चला, फोटो काढतो तुमचा तिकडं. आणि आता आम्ही चाललेलो आहे म्हणजे आईच्या दर्शनासाठी. हे बघा.
आई माझी एक होळी एक होळी गं, आई माझी एक होळी एक होळी. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट.
अभिषेक चालू आहे, त्यामुळे आरतीला टाइम जाईल म्हणून आम्ही बाहेर आलो. आरतीसाठी थांबलेलो जवळजवळ. आणि आरती चालू झालेली आहे बघा. चला आता पालखी निघते खाली जायला.
आत्ताच आपली पालखी आलेली आहे जिथून आपण नेली होती वरती. तर आपल्यासोबत पदयात्री आहेत, 2 दिवस चाललेत ते छोटे. तर काय एक्सपिरियन्स तुमचा सांगा.
काय नाही, पायाला फोड आलाय पण मस्त.
हा, कसा वाटला तू सांग उमेश, सांग काहीतरी.
लय भारी.
कसं काय कसं वाटलं ते तर सांग.
लाजू नको रे, सांग.
अरे सकाळपासून आजपर्यंत हे कसं वाटलं असं सांगायचं सगळं.
हा मग सांग ना.
काल निघाल्यापासून कसा प्रवास झाला काय
नाही तू लाजते. आणि अनिकेत आहे आपल्यासोबत. तू नको तोंड वाकडा करू का बस. अनिकेत सांग कसा वाटला.
एक नंबर प्रवास झाला आपला.
हा
आणि सगळे नाश्ता वगैरे एक प्रत्येक वेळच्या वेळी होत होता, त्याच्यामुळं होप्स येत होते. आणि चालायला पण मस्त एकदम, काय वाटलं नाही. कुत्रा एक सोबत होता पूर्ण कुठपासून, आरावपासून, आराव पहिली वस्तीपासून ते पूर्ण एकविरापर्यंत आपल्यासोबत एक कुत्रा पण होता. आता इथेच असेल कुठेतरी.
तर बघू कुठं गेलाय.
सपोर्ट केला आम्हाला.
सो आता अरे तू काय बोललासच नाही, लाजतंय रे.
पार्थ सारखा लाजतो.
पार्था बघा, पावडर लाव जरा.
झोप जा कशाला.
चला आता नाश्ता करतोय आम्ही, नंतर भेटू.
सो आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता घरी चाललो आहे. तर घरी आईला साखरपुड्याला जायचं आहे. सो लवकर चाललो आहे आम्ही. आता वाजले ते म्हणजे 12:30 झालेत. बघूया 3पर्यंत पोहोचायचं आहे आम्हाला घरी. बघू किती वाजता पोहोचतोय. सो चला. सो आता वाजलेत 4:30 आणि घरी आलो आहे. आम्हाला 3 वाजता पोहोचायचं होतं, पण लोणावळ्यामध्ये खूप ट्रॅफिक लागली आम्हाला. सो जे कार्ल्यावरून बाहेर पडायला जवळजवळ अर्धा तास आणि लोणावळ्यात अर्धा तास, सो त्याच्यात टाईम गेला खूप, त्यामुळं लेट झाला, 4:30 वाजले. सो आत्ताच घरी आलो आहे, थकलो आहे खूप. आता संध्याकाळी पालखी येईल. सो आता ह्याच्यानंतर तुम्हाला पालखीचे फुटेज दाखवतो. चला आता गावात पालखी येते, सो तुम्हाला दाखवतो काय जल्लोष आज गावातला. सो चला चाललो आता मी सुद्धा. नंबरला आलेली आहे आज गाडी.
सो गाईज, आत्ता चाललो आहे घरी. पालखी वगैरे नाचून फुल धमाल मस्ती केलेली आहे, तुम्ही बघितले असालच. तर जस्ट घरी आलो हे बघा, आता आंघोळ करणार आणि वाजवायला जाणार. <laughs> आजचा बिझी शेड्यूल आहे, झोप पण नाही झाली. आणि तसंच पालखी गेल्यानंतर जेवणसुद्धा असतं सर्वांना, सो जेवणसुद्धा आलेलो होतो आम्ही. आता हा पालखीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. म्हणजे मी चालत नव्हतो गेलो, आजच्या दिवशी गेलेलो, आजच्या दिवशी डायरेक्ट वरती गडावर जातात तेव्हा. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. फुल गुलालाने भरलोय, हे बघा, कलर पण जात नाही हात धुवून. सो चला भेटूया आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.